धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या दत्त मंदिर येथे नामांकित कॉलेज परिसरातील अनेक कॅफेवर पोलिसांनी अचानक आमदार अनुप अग्रवाल मनपा आयुक्त तसेच पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत छापा टाकला कॅफेत पडद्याआड अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणींना देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं या कारवाईमुळे धुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे देवपुरातील कॉलेज परिसरात दिवसाढवळ्या भरवस्तीत चालवण्यात येणाऱ्या अनधिकृत कॅफेत पडदे लावून तयार केलेल्या छोट्या छोट्या कंपार्टमेंटमध्ये कॉलेजची मुली अश्लील चाळे करत आहेत अशी माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली होती या माहितीच्या आधारे अचानक धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील तसेच पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्व अनधिकृत कॅफेंवर छापा टाकत अनेक तरुण तरुणींना पोलिसांनी यावेळी ताब्यात घेतलं चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रार देत होत्या त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात अक्षरशः पांडम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतो आहे आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही आजवर मी विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेल्या त्याच्या आईवड्याला देखील बोलवत आहोत त्यांचे जे इथले मालक आहेत ते जे सगळे असे काळे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे दे� की प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करतो